शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
शिवसेनेच्या शिवशाहीतील बाळासाहेब ठाकरे यांचे जुने शिलेदार माजी समाज कल्याण मंत्री बबन घोलप हे आज दुपारी चार वाजता शिंदे सेनेत प्रवेश करणार आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत दुय्यम वागणूक मिळत असल्याचा घोलप यांनी आरोप केला. अनेक महिन्यांपासून ठाकरे गटावर नाराज असणाऱ्या माजी मंत्री बबन घोलप यांनी शिंदे गटासोबत जाण्याचा निर्णय घेतला. दुपारी चार वाजता मुंबई इथं हा पक्षप्रवेश होणार आहे. शिर्डी लोकसभेची उमेदवारी न मिळाल्यानं बबन घोलप हे नाराज होते. त्यांनी त्यांची नाराजी उघडपणे जाहीर करून ठाकरे गटातील नेत्यांवर सडकून आरोप केले.
नाही, नाराजी अशी माझी वेगळी नाही आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सुरुवातीला मी शिवसेनेमध्ये काम करत असताना नगर जिल्ह्याची जबाबदारी माझ्याकडे दिली होती. अचानक मला त्या ठिकाणाहून काढून टाकलं, मला कारण सांगितलं नाही आणि तो मला माझा अपमान वाटला. कारण मी जर चूक केली असती तर मी ती कबूल करून त्याचा दंड शिक्षा काय असेल नसेल ती मी भोगली असती, परंतु काही न करता माझ्यावर तो अन्याय झाला होता. त्यामुळे मी नऊ नऊ दोन हजार तेवीसला माझ्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला होता. त्याच्यानंतर मला संजय राऊतांनी बोलून घेतलं होतं आणि मला सांगितलं की काय झालं. मी त्यांना सगळी हकीकत सांगितली. ते म्हटले की अरे बापरे, मला माहीत नाही, मी नक्की तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल, तुमची वकिली करेल असं त्यांनी मला सांगितलं. त्याप्रमाणे मी थांबलो, पण थांबूनही वकिली काही माझी काही वकील मांडू शकले नाही तिथं कैफियत. आणि मग असं वाटलं की यांना माझी आवश्यकता नाही, म्हणून मी पंधरा दोनला माझा शिवसैनिक या पदाचा राजीनामा देऊन टाकला. आणि म्हटलं आता तरी काहीतरी विचारणा होईल, कारण मला न्याय मिळण्याची अपेक्षा होती. आज दोन महिने होत आले राजीनामा देऊन, मला कोणीही विचारलं नाही का काय तुमची भूमिका असणार आहे, काय करायचं. आणि त्यामुळे मला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला माझी गरज नाही असं गृहीत धरून मी घरी बसण्यापेक्षा ज्यांना माझी गरज आहे, जे लोक माझ्या भरोशावर आहे, जे माझ्याबरोबर लहानपणापासून राहिले, ज्यांना माझ्या मदतीची अपेक्षा आहे, अशा लोकांसाठी घरात बसून चालणार नाही. म्हणून मी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश घ्यायचा निर्णय घेतला आणि माझा आज प्रवेश त्या ठिकाणी होणार आहे. चार वाजेची वेळ मला दिलेली आहे आणि तो हा माझा कार्यक्रम असा ठरलेला आहे. काम करणार, कारण ते बाळासाहेबांना घेऊन काम करतायत, बाळासाहेबांच्या विचाराने काम करतायत आणि म्हणून मला त्यांच्याबरोबर जाणं सोयीचं वाटतं आहे. जोपर्यंत भविष्य त्यांचं तोपर्यंत काम करेल, जोपर्यंत ते बाळासाहेबांना घेऊन आहे तोपर्यंत मी त्यांच्यावर राहील. ज्या दिवशी बाळासाहेबांना सोडतील त्यांना मी सोडून देईल.
आपल्याला मुख्यमंत्र्यांकडनं काही आश्वासन देण्यात आलंय पुढच्या?
नाही, आश्वासनच काही नाही. बाळासाहेबांचे विचार जोपासतायत एवढंच आश्वासन मला पुरे. नाही, नेतृत्व म्हणजे कळतच नाही मला की मिलिंद नार्वेकर कोण आहे, काही संबंध नाही शिवसेनेशी त्याचा. एक सचिव म्हणून आपण त्याला ठेवलं आहे, त्याचं तुम्ही ऐकता, त्याच्या निर्णयावर तुम्ही निर्णय घेता. पक्षामध्ये एवढले आम्ही पंचावन्न पंचावन्न वर्ष काम करतो, आमचं म्हणणं विचारात घेतलं जात नाही आणि एक शिपाई माणूस आहे तुमच्याकडे, त्या त्याचं म्हणणं तुम्ही विचारात घेता. मग काय चाललं शिवसेनेचं? आत्तापर्यंत अनेक नेत्यांनी आरोप केला की मी मिलिंदमुळे शिवसेना सोडली, मी मिलिंदमुळे शिवसेना सोडली, आणि आता आम्ही पण त्याच्यामुळे शिवसेना सोडतोय. असं जर असेल तर शिवसेना आता ही परिस्थिती आहे, चाळीस चाळीस लोक, बारा तेरा तेरा खासदार निघून जात आहे, तरी पक्ष नेतृत्वाला जाग येत नाही. काही का घडतंय का? आपल्याकडून काही चुका होतात का? त्या सुधारायला पाहिजे का नाही पाहिजे? बाळासाहेबांचा करारी बाणा होता, नुसतं एक राजेबद्दल तक्रार केली, दुसऱ्या दिवशी राजेला काढून टाकलं. चंद्रमणीची तक्रार आली, दुसऱ्या दिवशी चंद्रमणीला काढून टाकलं. हा कोण माणूस आहे याला तुम्ही एवढं जीव लावताय, पक्ष फुटेपर्यंत तुम्ही त्याला जपताय? मला त्याचं गणित कळलं नाही, म्हणून त्यांचा लकलाप त्यांना हो आणि मी आपला माझा मार्ग शोधलेला आहे.
तुमची नाराजी जी आहे आणखी कोणी आहेत त्या ठिकाणी?
तेच सांगितलं ना मी, ही जी मंडळी डिस्टर्ब करतात मध्ये चांगलं काम चालू असताना, का माझं म्हणणंच ते अजूनही माझं म्हणणं आहे की मला का काढलं तुम्ही? मला जर तुम्ही शा संपर्क प्रमुख केलं, मी तिथं शाखा बांधतोय, दर आठवड्याला इथून दोन दोन तीन तीन चकरा मारतोय आणि तिथे शाखा सगळ्या संपलेल्या होत्या, पदाधिकारी तिथं भ्रष्ट झालेले होते, तिथं साफसफाई करण्याचं काम मला दिलं आणि ते मी प्रामाणिकपणे करीत होतो. तुम्ही अचानक काढून टाकलं.
म्हणजे मिलिंद नार्वेकरांच्या अ, सांगण्यावरून आपलं तिकीट कापलं असं म्हणायचं आपल्याला थेट?
हा तिकीट म्हणण्यापेक्षा मला शिवसेनेतूनच काढून टाकलं असं म्हणेल ना मी. आता तीन काही फती मी टप्प्याटप्प्याने मांडलेल्या आहे. माझ्या उपनेते पदाचा राजीनामा दिला, मग मी माझ्या शिवसैनिक पदाचा राजीनामा दिला. कोणी साधा विचारायला तयार नाही, मग तिथं माझी गरजच नाही किंवा मी त्यांना नको आहे असा त्याचा अर्थ होतो.
आपली पुढची भूमिका काय?